मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. रणदीप हुडा निर्मित दिग्दर्शित स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट काल प्रदर्शित झाला आणि पहिल्याच दिवशी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन पाहिला. आपण जो काही इतिहास शिकलो किंवा आपल्याला जो काही इतिहास शिकवला गेला किंवा जो काही दडपून सांगितला गेला त्यापेक्षा हा चित्रपट आपल्याला नक्कीच काहीतरी वेगळं देऊन जातो. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा चित्रपट कोणत्या दिशेने आपल्याला घेऊन जाणार आहे हे सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं जातं. या चित्रपटाची जी काही वैशिष्ट्य मला स्वतःला जाणवली ती मी सांगण्याचा प्रयत्न करतो. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या क्रांतिकारकांनी आपल्या जीवाचं बलिदान केलं, हौतात्म्य पत्करलं, त्या सगळ्या क्रांतिकारकांची ओळख थोडक्यात का होईना पण या चित्रपटात करून देण्यात आली आहे. सावरकर हे लंडन येथे इंडिया हाऊस येथे असताना तेथील त्यांचं शिक्षण, त्यांचं तेथील अन्य कार्य हेही विस्तारानं या चित्रपटात दाखवण्यात आलं आहे. मदनलाल धिंगरा यांच्यासह भगतसिंग, चाफेकर बंधू आणि अनंत कान्हेरे हे आपल्याला या चित्रपटाच्या पडद्यावरती दिसतात. अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर इंग्रजांच्या दृष्टीने तो ते स्वातंत्र्य लढा असं मानत नव्हते, मात्र सावरकर यांनी अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य लढा जो काही झाला ते स्वातंत्र्य युद्धच होतं हे ठामपणे सांगितलं. त्याकरता त्यांनी अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाच्या अनेक प्रती काढल्या आणि या पुस्तकापासून प्रेरणा घेऊन अनेक क्रांतिकारक तयार झाले आणि म्हणूनच स्वातंत्र्यवीर सावरकर यांना क्रांतिकारकांचे मुकुटमणी असं जे म्हटलं जातं ते सर्वार्थाने योग्य ठरतं. स्वातंत्र्यवीर सावरकर यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली आणि ते अंदमानच्या सेल्युलर कारागृहामध्ये दाखल झाले. त्या ठिकाणी त्यांनी कोलू पिसला, कोलूला त्यांना जुंपलं गेलं. इतिहास माहिती आहे, आपण पुस्तकातून वाचलेला आहे. मात्र या चित्रपटामध्ये हुडा यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांना अंदमानच्या सेल्युलर कारागृहामध्ये ज्या नरक यातना भोगाव्या लागल्या, त्यांच्या वाट्याला जे काही आलं ते खूप प्रभावीपणे आणि परिणामकारक पद्धतीने सादर केलेलं आहे. फक्त कोलू फिरवणं नव्हे तर इतरही जुलूम जे फक्त सावरकर यांच्यावर नाही तर त्या कारागृहातील अन्य कैद्यांवरती जे काही जुलूम अत्याचार झाले त्याचं प्रत्येकारी चित्रण या चित्रपटामधून पाहायला मिळतं. हुडा यांनी कारागृहातील सावरकर त्यांची देहबोली अतिशय उत्तम प्रकारे सादर केलेली आहे. चित्रपटाच्या उत्तरार्धामध्ये हे अंदमानचं सगळं जे काही चित्रण आहे, कारागृहातील चित्रण आहे ते येतं, ते दाखवलं गेलेलं आहे. ते नालायक राजकारणी आहेत, त्या सर्व नालायक राजकारण्यांना किमान एक दिवस तरी अंदमानच्या कारागृहामध्ये पाठवून त्या ठिकाणी त्यांना तो कुलूप पिसायला लावला पाहिजे आणि इतर कामं करायला लावली पाहिजेत. नंतरच्या काळामध्ये अस्पृश्यता निवारणाचं किंवा जातीभेद निर्मूलनाचं मोठं काम केलं.
अस्पृश्य आणि स्पृश्य यांच्या एकत्र पंक्ती जेवणाच्या सावरकरांनी रत्नागिरीमध्ये आयोजित केल्या. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या समवेत जे त्यांचे समकालीन नेते होते त्यात मोहनदास करमचंद गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, सुभाषचंद्र बोस यांच्याबरोबर त्यांच्या ज्या काही भेटीगाठी झाल्या, यांच्याबरोबर त्यांचे जे काही संवाद झाले त्याचंही चित्रण या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. विजयादशमी अर्थात दसरा या एका मेळाव्यामध्ये मोक गांधी आणि सावरकर यांची भाषणं दाखवलेली आहेत. मोक गांधी असं म्हणतात की रामराज्य हे अहिंसेने आपल्याला मिळालं. त्यावरती स्वातंत्र्यवीर सावरकर त्यांना तितक्याच तत्परतेने उत्तर देतात की आपल्याला जे रामराज्य मिळालं ते रावणाचा आणि राक्षसांचा वध करून मिळालेलं आहे, अहिंसेने मिळालेलं नाही. लंडनच्या इंडिया हाऊसमधला असाच एक संवाद आहे की मोहनदास करमचंद गांधी स्वातंत्र्यवीरांना भेटण्याकरता त्या इंडिया हाऊसमध्ये येतात आणि त्यावेळी सावरकर कुठला तरी एक मांसाहारी पदार्थ तयार करत असतात आणि सावरकर त्यांना सांगतात की गांधीजी, आज तुम्ही आमच्याबरोबर जेवायला या, आमच्याबरोबर जेवण करा. तर गांधीजी सांगतात मी पूर्णतः शाकाहारी आहे, मी असं काही खाऊ शकत नाही. त्यावेळी सावरकर चिडून त्यांना सांगतात की जो माणूस आमच्याबरोबर जेवायलाही बसू शकत नाही तो आमचे विचार काय पेलणार आणि आमच्या विचारांना कसा सामोरं जाणार. आपल्यापैकी अनेकांनी आता समाज माध्यमातून हा चित्रपट पाहिल्यानंतर त्याच्याविषयी प्रतिक्रिया व्यक्त करायला सुरुवात केलेली आहे. या प्रतिक्रिया अनुकूल प्रतिकूल दोन्ही प्रकारच्या आहेत. सावरकर अनुयायी, सावरकर प्रेमी, सावरकर विचारांना मानणारे ही मंडळी तर हा चित्रपट पाहतीलच, तरी तो चित्रपटगृहात जाऊन पाहावाच. पण जे सावरकर यांचे विचार मानत नाहीत किंवा त्यांना पटत नाहीत त्यांनी सुद्धा हा चित्रपट पाहिला पाहिजे. एक गोष्ट आहे, कोणताही निर्माता किंवा दिग्दर्शक एखाद्या राजकीय नेत्याचा किंवा कुठल्या व्यक्तीचा जेव्हा जीवनपट, चरित्रपट तयार करतो तेव्हा साहजिकच तो ज्या व्यक्तीवरती हा चित्रपट तयार करतोय त्या व्यक्तीला मोठं करण्याचा प्रयत्न केला जातो. तसा तो या चित्रपटातही झालेला आहे. आणि सावरकरांचं व्यक्तिमत्वच इतकं उत्तुंग आणि मोठं होतं, हुडा यांना जाणवलं आणि त्यांनी त्या पद्धतीने सावरकर चित्रपटात सादर केले, तर ते काही चुकीचे आहेत असं मला वाटत नाही. रणदीप हुडा यांच्यासारखा अमराठी माणूस सावरकर विचारांनी प्रेरित होतो, झपाटतो आणि एक मोठा हिंदी चित्रपट सावरकरांवरती तयार करतो, ही आपल्यासाठी, मराठी माणसांसाठी नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे की आज हुडा यांच्या या चित्रपटाच्या निमित्तानं सावरकर हे राष्ट्रीय स्तरावरती पोहोचलेत. आणि आतापर्यंत आपण इतिहासामधून जे काही शिकलो किंवा क्रांतिकारकांचा, सावरकर यांच्या विषयीचा जो काही इतिहास, त्यांचे विचार हे दडवून ठेवले गेले, ते या चित्रपटाच्या निमित्ताने ज्यांना सावरकर काहीच माहिती नाहीये, ज्यांनी सावरकर वाचलेच नाहीयेत, त्यांना नक्कीच माहिती होण्यास होण्यास मदत होईल.
स्वातंत्र्यवीर सावरकर हे द्रष्टे नेते होते. त्यांनी काळाच्या पुढे जाऊन अनेक गोष्टी सांगितल्या होत्या. मग तो काश्मीरचा प्रश्न असेल, आपल्या भारताच्या सैनिकीकरणाचा प्रश्न असेल किंवा अन्य काही विषय असतील, हे सावरकरांनी जे जे त्यावेळी सांगितलं होतं ते आता आपण प्रत्यक्ष उतरताना बघतोय. त्यामुळे त्यांच्यासारखा द्रष्टा नेता हा झाला नाही. त्यांना दंडवत घातला पाहिजे, इतकं त्यांचं योगदान मोठं आहे. प्रकारचा नेता जर हा कुठे परदेशात असता तर नक्कीच तेथील लोक त्यांना डोक्यावर घेऊन नाचले असते. मोहनदास करमचंद गांधी यांनी नेहमीच क्रांतिकारकांची उपेक्षा केली, त्यांची हेटाळणी केली, त्यांना भेकड भित्रे अशा शब्दात त्यांची नालस्ती केली. आणि गांधीजींची जी काही वक्तव्य होती, ही जी काही त्यांची भाषा होती, ही त्या त्या वेळच्या वृत्तपत्रातून बातमी या स्वरूपामध्ये प्रसिद्ध झाली होती. आणि हुडा यांनी त्या बातमींची कात्रणं या चित्रपटाच्या काही प्रसंगांमध्ये दाखवण्याचं धाडस केलं आहे आणि हे अतिशय महत्त्वाचं आहे. या चित्रपटाचा शेवट एका रॅप गाण्यानं करण्यात आलेला आहे. त्या गाण्यातून आपल्याला सावरकर उलगडतात. त्यापेक्षा सावरकरांचंच जयोस्तुते हे गाणं जर वाजवलं असतं तर ते अधिक संयुक्तिक ठरलं असतं. तसंच स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर संगीतकार गायक सुधीर फडके यांनी निर्माण केलेला स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट याआधी बरीच वर्ष येऊन गेला. त्या चित्रपटामध्ये सुधीर फडके यांनी ने मजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला ही सावरकरांची प्रसिद्ध कविता एका वेगळ्या शैलीत, वेगळ्या चालीत गायलेली आहे. ते गाणे कुठेतरी या चित्रपटात आधेमध्ये दाखवलं असतं किंवा या चित्रपटात त्यांचा जो एक प्रसंग आहे, मार्सेलिसच्या बंदरावरती बोटीतून उडी टाकतात आणि मार्सेलिस बंदरावरती पोहोच जातात, तेव्हा तिथे हे गाणं त्यांनी दाखवलेलं आहे. तर त्याऐवजी अन्य कुठेतरी या चित्रपटात ते गाणं हे जर टाकलं असतं, मागे पार्श्वभूमीवर वाजवलं असतं तरी ते अधिक चांगलं झालं असतं, प्रत्ययकारी झालं असतं. चित्रपटात एक प्रसंग असा आहे की मोहम्मद अली जिना हे असं म्हणतात की तुम्हाला हिंदूंच्या विषयी जर काही बोलायचं असेल, सांगायचं असेल तर तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकर यांना भेटा, मोक गांधी यांना भेटून काही उपयोग नाही, कारण स्वातंत्र्यवीर सावरकर हे एकमेव असे नेते आहेत की जे उघडपणे मी हिंदू आहे आणि हिंदूंच्या बाजूने बोलणार असं सांगतात. चित्रपटातील अनेक प्रसंगांना प्रेक्षकांच्या कडकडून टाळ्या पडतात, तसेच भारत माता की जय, वंदे मातरम अशा प्रकारच्या घोषणा दिल्या जातात. हे पुढे हे अक्षरशः सावरकरमय झालेले आहेत, सावरकर जगलेले आहेत. या चित्रपटासाठी त्यांनी आपलं घर, शेत गहाण ठेवलं अशा प्रकारच्या बातम्या वृत्तपत्रातून, प्रसारमाध्यमातून आलेल्या आहेत. स्वतः रणदीप हुडा यांनी अनेक मुलाखतींमधून ते सांगितलेलं आहे. त्यामुळे असं झपाटून जाऊन काम केलेल्या रणदीप हुडा यांचा चित्रपट यशस्वी करणं आणि त्यांनी जे सावरकर चित्रपटातून मांडले आहेत, त्यांचे जे विचार मांडलेले आहेत ते सर्वांपर्यंत पोहोचवणं हे आपल्या प्रत्येकाचंच कर्तव्य आहे आणि त्यामुळे आपण प्रत्येकाने हा चित्रपट पाहिलाच पाहिजे, पाहिलाच हवा. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.